शिक्षक समन्वयक संघाचे धरणे आंदोलन. विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले आंदोलन. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना प्रचलित वाढीव टप्पा 30 जुलैपर्यंत देण्यात यावा, वर्ग तुकड्यांचे वाटप करण्यात यावे, राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षक समन्वयक संघाच्या वतीने आज 22 जुलैला buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या आंदोलनामध्ये शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर अगदी दणाणून गेला होता.
शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आमची शासनाला आर्त अशी हाक आहे, अंशतः अनुदानित जे कॉलेज शाळा असतील या कॉलेजला वाढीव टप्पा अनुदान प्रचलितनुसार द्यावा आणि हा निर्णय 30 जुलैपर्यंत शासन निर्णय काढून सप्टेंबर महिन्याचा जो पगार आहे तो एक महिन्याचा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करावा अशी आर्त हाक या आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षण मंत्री साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे.
साहेब 24च येतं, 25 येत नाही. आम्हाला 2001 जानेवारी 2024 पासून प्रचलित धोरणानुसार टप्पावाढ मिळालीच पाहिजे. तसेच ज्या शाळा तुम्ही याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, पुणे क्षेत्रावर ठेवलेल्या आहे अघोषित शाळा, त्यांनाही त्यांच्या हक्काचा पगार मिळाला पाहिजे. जे त्रुटीत बांधव अडकून ठेवलेले आहेत की ज्यांनी त्रुटी एक महिन्याच्या आत कंप्लीट केलेले आहेत त्यांनाही त्यांचा टप्पावाढ मिळाला पाहिजे. या सर्व आमच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात.